निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवल्या, महापालिकेच्या निवडणुका आघाडी म्हणून लढवणार का किंवा त्यात कोणी ऍडिशन?
हा प्रश्न तिन्ही पक्षांनी मिळून सोडवायला पाहिजे, कारण लोकसभा आणि विधानसभा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. आता मी सुद्धा म्हणजे शिवसेनेने पण, काँग्रेसने पण आणि राष्ट्रवादीने पण महाविकास आघाडी म्हणून लढायला काहीच हरकत नाहीये. मात्र त्या व्यतिरिक्त, कारण आमची आघाडी आहे, जसं शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची होती युती, तशी आमची आघाडी आहे. तिन्ही पक्षांना त्यांचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. तिन्ही पक्षांना जर वाटलं आघाडी म्हणून लढायचं, लढू शकतो. समजा कोणाला वाटलं की नाही, आम्हाला वेगळं लढायचंय, तसं ती जेव्हा निवडणूक जाहीर होईल तेव्हा त्याच्याबद्दल आमची चर्चा होईल. आणि साहजिकच आहे, स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे स्थानिक आमचं जे काही युनिट असेल प्रत्येक पक्षाचं, त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जाईल.
सर, आगामी काळामध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. शिवसेना म्हटलं की कायम भावनिक राजकारणाचा विषय हा पुढे येत असतो. तर या पुढच्या काळात महाराष्ट्रासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तुमचा काय अजेंडाचा काय असू शकेल?
भावनिक म्हणजे काय नेमकं? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं हा भावनिक प्रश्न आहे. शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्या हा भावनिक विषय आहे की आत्ताची जी वस्तुस्थिती आहे त्याला आवश्यक विषय आहे. नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे, हा भावनिक प्रश्न आहे का जीवनावश्यक प्रश्न आहे? त्याच्यामुळे मला नाही वाटत असं भावनिक. हा ज्या पद्धतीने आता दरवेळेला भाजपा करतं त्याला तुम्ही तो भावनिक म्हणू शकाल, कारण कामाचा नन्नाचा पाडा आहे, कामाचा नन्नाचा पाडा आहे. त्याच्यामुळे मग ते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हा त्यांचा विषय झाला.
सर, हा प्रश्न विचारण्याचा उद्देश असा होता की सध्याचं राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप सातत्याने होत आहेत आणि त्याच्यात विकासाचा मुद्दा हा कुठं पाठीमागं पडतोय. तर विकासाच्या मुद्द्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवली जाऊ शकते का?
नक्कीच, आणि त्याच्यावरती ती जायला पाहिजे. जसं मुंबई महापालिकेमध्ये मी अभिमानाने सांगेन की 25 वर्ष म्हणजे आता विसर्जित झाली महापालिका, तोपर्यंत सलग 25 वर्ष शिवसेना आणि भाजपा, तेव्हा एकेकाळी भाजपा आमच्या सोबत होती, आमच्याकडे असताना आम्ही तिकडे शाळांचा दर्जा सुधारला, पाण्यासाठी सुद्धा पाणी वाढवलं. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा विषय ज्याचं श्रेय ते घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला पण त्यांनी ते जमलं नाही, तो म्हणजे कोस्टल रोड. कोस्टल रोड, त्याच्यानंतर जिजामाता उद्यान असेल, शाळा असतील, हॉस्पिटल्स असतील, अनेक अनेक गोष्टी आम्ही मुंबईमध्ये केल्या, उद्यानं दिली, खूप गोष्टी केल्या मुंबईमध्ये, हा विकासच केला आम्ही.
जर तुम्ही मुख्यमंत्री असताना.